आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
मिरज शहरातील महावितरण खांबांवरील अनधिकृत वायरिंगमुळे नागरिकांचा जीव धोक्यात. मिरज शहरातील महावितरणच्या खांबांवर अनधिकृतपणे केबल वायरी आणि इंटरनेट वायरी जोडण्यात आल्याचे दिसून आले आहे. या वायरी नागरिकांच्या घरांपर्यंत जोडण्यात आल्याने नागरिकांच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण झाला आहे. महावितरणच्या खांबांवरील या वायरींमुळे विद्युत प्रवाहाची आर्थिंग होऊन संभाव्य दुर्घटनांचा धोका निर्माण होऊ शकतो. जर या अनधिकृत वायरींमध्ये विद्युत प्रवाह आल्यास त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवितहानी होण्याची शक्यता आहे. महावितरण कार्यालयाने या धोकादायक स्थितीकडे दुर्लक्ष केले असल्याचे दिसते. नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी महावितरणची असताना असे दुर्लक्ष कसे शक्य आहे, याबद्दल नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ या अनधिकृत वायरी हटवण्याचे आदेश द्यावेत. तसेच संबंधित सर्व व्यक्तींना नोटीस जारी करून योग्य ती कार्यवाही करावी, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडणार नाही. या अनधिकृत वायरिंगमुळे कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडल्यास त्याची पूर्ण जबाबदारी महावितरणच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.